गणपती बाप्पांच्या जन्माची संपूर्ण कथा. गणपती बाप्पा म्हणजेच भगवान Ganesh हे हिंदू धर्मामधील एक महत्त्वाचे पूजनीय दैवत आहेत. त्यांना सिद्धिविनायक, गजानन, विघ्नहर्ता, बुद्धिदाता अशी अनेक नावे आहेत. त्यांच्या जन्माची अनेक कथा आहेत. पुराणांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्यांचे वर्णन केलेले आहे, परंतु सर्वात प्रसिद्ध आणि प्रचलित अशी शिवपुराणात एक कथा आढळते, ती आपण पाहूया. प्राचीन कथेनुसार एके दिवशी माता पार्वती मस्तकाला चंदन लावून स्नानासाठी जाणार होत्या. त्या नेहमी स्नान करताना बाहेर कोणीही प्रवेश करू नये म्हणून नंदी किंवा नंदी म्हणजेच शंकराच्या गणाचा प्रमुख याला द्वारपाल म्हणून ठेवत असत. परंतु नंदी हे महादेवाचे भक्त होते आणि त्यांची पहिली निष्ठा शंकरावर होती. त्यामुळे जर भगवान शिव आले तर ते पार्वतीच्या आज्ञेपेक्षा शंकराची आज्ञा महत्त्वाची मानत आणि त्यांना आत जाऊ जाऊ देत. हे लक्षात आल्यावर माता पार्वतीने स्वतःच्या शरीरावरील उटणे, चंदन, हळद आणि सुवासिक पदार्थ घेतले आणि त्यापासून एक सुंदर बालकाची मूर्ती तयार केली. तिने त्या मूर्तीमध्ये प्राण फुंकले आणि त्या मुलाला आपला पुत्र मानले. बाळा, तू माझा पुत्र आहेस. आता मी स्नान करत असताना कोणालाही घरात प्रवेश करू देऊ नकोस, असे पार्वतीने त्याला सांगितले. तो बालक माता पार्वतीच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी दारावर पहारा द्यायला उभा राहिला. शंकर आणि गणेशाचा त्यावेळी संघर्ष आपण पाहूया. त्यावेळी भगवान शिव कैलास पर्वतावरून परत पार्वतीच्या भेटीसाठी परत आले. त्यांनी दाराकडे जाताना बालकाला पाह पाहिले. बालकाने त्यांना अडवले. माझ्या आईच्या आज्ञेनुसार मी कोणालाही आत जाऊ देणार नाही, गणेशाने ठाम शब्दांत सांगितले. शंकरांनी समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु Ganesh आपल्या आईच्या आज्ञेवर ठाम राहिला. शंकरांना आश्चर्य वाटले की हा नवीन द्वारपाल कोण आहे आणि तो त्यांना अडवण्याचे धाडस कसे करतो. तेव्हा शिवगण आणि नंदी त्यांनी त्याला हटवण्याचा प्रयत्न केला, पण गणेशांनी सगळ्यांना पराजित केले. शेवटी भगवान शिव क्रोधित झाले आणि त्यांनी आपल्या त्रिशूळाने गणपतीचे शिर छाटले. माता पार्वती स्नान करून बाहेर आल्या आणि आपला प्रिय पुत्र मृत पावल्याचे पाहून अत्यंत शोकाकुळ झाल्या. माझ्या मुलाला परत आणा, नाहीतर मी संपूर्ण सृष्टीचा नाश करेल, असा पार्वतीने श्राप दिला. संपूर्ण ब्रह्मांड संकटात आले. त्यामुळे सर्व देवता भगवान विष्णूंकडे मदतीसाठी गेले. विष्णूंनी सांगितले, उत्तर दिशेकडे तोंड करून झोपलेल्या पहिल्या जिवंत प्राण्याचे शिर आणा. देवांनी शोध घेतला आणि एका हत्तीचे पिल्लू झोपलेले आढळले. त्याचे शिर घेतले आणि गणेशाच्या झाडावर स्थापित करण्यात आले. भगवान शिवाने त्या बालकाला पुन्हा जिवंत केले आणि ते गजानन म्हणून म्हणजेच हत्तीचे मुख असलेला देव म्हणून ओळखले जाऊ लागले. माता पार्वतीच्या रागामुळे भगवान शंकराने गणपतीला विशेष वरदान दिले. भविष्यात कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी सर्व देवांमध्ये सर्वप्रथम तुझी पूजा केली जाईल. यामुळे गणपती बाप्पा हे प्रथम पूज्य देव मानले जातात आणि कोणतेही मंगल कार्य त्यांच्या पूजेने सुरू होते. धन्यवाद.